महाराष्ट्रात मराठा समाजाचा मागासलेपणाचा डाटा गोळा करायला वेळ लागेल आणि मराठा आरक्षणासाठी एक वर्षाचा कालावधी लागू शकतो असं चंद्रकांत पाटील यांनी म्हटलेलं आहे.
मग आम्ही कुठं ती मागणी करतो? आमची ती मागणीच नाही. आमची मागणी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देणे आणि मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध झालेले. 54 लाख पुरावे सरकारनंच सांगितले आमच्याकडे मिळाले. त्याचा कायदा पारित करायला एक घंटा लागतो. डाटा गोळा करायला, मागासले पणा सिद्ध करायला आम्ही ते आरक्षण कोर्टात वरचं मागितलेलंच नाही. ते 50%च्या वर जातं. मी पहिल्यापासूनच बोलतो त्या विषयावर. ते 50%च्या वर जातं, ते टिकणार नाही आहे. आणि त्यांनी जे त्यांच्या मनात आहे ते बरोबर बोलून दाखवले सरकारच्या की त्याला वेळ लागणार आहे. आणि आम्ही त्याची मागणीच नाही मराठ्यांची. मराठ्यांची मागणी OBC प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देणे, आमची ती मागणी नाही. त्याला एक वर्ष लागू शकतो, 50 वर्ष बी लागू शकते. आणि चंद्रकांत दादा असल्यावर तर 100% 50 वर्ष लागू शकतात.
सुप्रीम कोर्टामध्ये हायकोर्टाप्रमाणे आम्हाला प्रभावीपणे मुद्दे मांडता आले नाही, त्यामुळे आरक्षण टिकलं नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे तशा प्रकारची कबुली त्यांनी दिलेली आहे. तुम्हाला त्यांच्या कबुलीबद्दल काय वाटतं?
हा, मग आता त्यांनी बरोबर बोलले ना, ते आता कबुली द्यायला लागले, खरं बोलायला लागले ते की सरकार हे सुप्रीम कोर्टातलं आताचं जे क्युरिटी पिटिशन दाखल केलेलं आहे ते आरक्षणाला ही एक वर्ष लागते मागासलेपणा सिद्ध म्हणल्याच्या नंतर. ते बरोबर बोलले ना, पोटात होतं त्यांचे पटदिशी तोंडात येऊन गेलं आणि खरं ते बोलून गेले ते. पण ती मागणी मराठीची नाहीच आहे. मराठ्यांची मागणी OBCतून मराठा समाजाला सरसकट आरक्षण देणे आणि त्याच मागणीवर आम्ही ठाम आहेत. आम्ही मागंही सांगितलं होतं ते आरक्षण टिकणार आहे का नाही, त्यामुळं आम्हाला त्याच्यात पुन्हा पाढे तेच वाचावं लागते. त्यापेक्षा मराठा आणि कुणबी एक हे त्याचे पुरावे सापडले, ते सिद्ध झालेले आहे. महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना OBCतून आरक्षण द्या ही मागणी, त्याच्यावर आम्ही आजही ठाम आहेत. त्यासाठीच तर आम्ही 20 जानेवारीला मुंबईला चाललो ना मराठी. याचमुळेच घरी झोपणार नाहीत मराठी आता. हे असे पावला पावलावर बदलत आहेत, 4 दिवस लागते आणि वर्ष लाग, म्हणूनच तर आता हे शेवटचं लढाई खेळायला, ही लढाई जिंकायला मराठी मुंबईत चाललेत. आणि मराठ्याला आणखीन माझं विनंती, ते आपल्याला घरी नाही राहायचं कोणाला, मुंबईकडे जायचंय आपल्याला आरक्षण.